कल्पना करा की तुम्ही एका रिकाम्या कॅनव्हासच्या समोर उभे आहात आणि तुमच्या हातात रंगीबेरंगी ब्रश आहेत किंवा तुमच्या हातात वेगवेगळ्या रंगाचे धागे आहेत आणि तुम्ही त्याने एक सुंदर पॅटर्न तयार करताय. तुम्ही कधी विचार केलाय का की ही आगळी वेगळी कृती फक्त मनोरंजनासाठी नाही तर तुमचं मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठीही अनमोल ठरू शकते? एका संशोधनाअंती असं सिद्ध झालंय की आर्ट आणि क्राफ्ट जसं की शिवणकाम, crocheting इत्यादी केवळ मनोरंजनासाठी नाही तर आपलं मानसिक स्वास्थ्य सुधारण्यातही हे आपलं मदत करतं. एका संशोधनानुसार ज्या व्यक्ती आर्ट आणि क्राफ्टमध्ये पारंगत असतात त्या जास्त खुश असतात. त्या व्यक्ती संतुष्ट आणि जीवनात अधिक सकारात्मकता अनुभवतात. आर्ट आणि क्राफ्ट मनाला कशा प्रकारे खुश ठेवतात याबाबत जाणून घेऊयात. एक, तणाव कमी करते. जेव्हा आपण काही कलाकुसरीचं काम करत असतो तेव्हा आपलं लक्ष केवळ त्या कामाकडेच असतं. यामुळे आपण आपल्या रोजच्या चिंता आणि तणावापासून दूर होतो. हे एक प्रकारचं मेडिटेशन आहे जे आपलं मन शांत करू शकतं. दोन, क्रिएटिव्हिटी सुधारते. शिवणकाम आपल्याला आपल्यातली क्रिएटिव्हिटी दाखवण्याची संधी देते. जेव्हा आपण काहीतरी नवीन निर्माण करतो तेव्हा त्यातून मिळणारं समाधान वेगळंच असतं. तीन, आत्मविश्वास वाढवते. जेव्हा आपण आपली क्रिएटिव्हिटी वापरून काहीतरी सुंदर निर्माण करतो तेव्हा आपला आत्मविश्वास देखील वाढतो. आपण स्वतःहून काहीतरी तयार करू शकतो हा विश्वास निर्माण होतो. चार, भावना व्यक्त करण्याचे माध्यम. आर्ट आणि क्राफ्ट आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी एक सुरक्षित आणि योग्य माध्यम आहे. जेव्हा आपण शब्दात आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी अयशस्वी ठरतो तेव्हा आपण त्यांना आपल्या कलेमध्ये उतरवू शकतो. पाच, आजीच्या खुशीचं रहस्य. तुम्ही तुमच्या आजीला शिवणकाम करताना पाहिलंच असेल. असं म्हटलं जातं की वृद्ध व्यक्ती कलाकुसरीमध्ये गढून गेल्यामुळे त्यांचं मानसिक आरोग्य सुधारतं. एका अभ्यासानुसार चौऱ्याहत्तर टक्के महिलांच्या मते आर्ट आणि क्राफ्टशी संबंधित कृती केल्यामुळे त्यांचा तणाव कमी होतो आणि त्यांना चिंतामुक्त राहण्यासाठी देखील मदत होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला नक्की सबस्क्राईब करा.